नमस्कार मंडळी, आतून काही तासांनी निवडणूक प्रचार हा संपतोय. मागचे काही दिवस निवडणूक रणधुमाळी सुरू होती आणि या रणधुमाळीमध्ये सर्वच राजकीय पक्षांनी आपापल्या परीने अनेक मुद्द्यांना हात घातला. पण या सगळ्या निवडणूक प्रचारामध्ये जर कुठल्या राजकीय पक्षाचा भर हा विकास कामं तसेच मतदारसंघातील स्थानिक पक्ष प्रश्न यावर जर कुठल्या मत राजकीय पक्षाने विचार केला असेल तर तो म्हणजे केवळ आणि केवळ भाजप होतं. बाकी सगळे राजकीय पक्ष हे एकतर खोके, गद्दार, पाठीत खंजीर याच्यामध्ये गुंतलेले होते. भाजप, शिवसेना, अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस या महायुतीतल्या पक्षाने मात्र विकास कामांबद्दल चर्चा केली, लोकांपुढे ते प्रश्न मांडले. इतकंच नाही मित्रांनो, तर मतदारसंघातल्या स्थानिक मुद्द्यांवरही या राजकीय पक्षाने, त्यात विशेष करून भाजपने खूप जोर दिला. आता बाकीच्यांकडे हे मुद्दे नव्हते का? तर निश्चितच त्यांच्याकडे काही मुद्दे नव्हते. महाविकास आघाडीची सत्ता अडीच वर्ष राज्यात होती. त्या अडीच वर्षात आपण काय केलं, राज्यासाठी अमकं केलं तमकं केलं हे ते सांगू शकलेले नाहीयेत. इतकंच नाही तर त्यांचे आमदार ज्या ज्या मतदारसंघात विजयी झाले होते तिथे स्थानिक प्रश्न सोडवण्यासाठी त्या आमदारांनी काय केलं याचीही वाच्यता कुठे त्यांनी केलेली नाही. भाजपने मात्र प्रत्येक मतदारसंघात स्थानिक पातळीवर जी काही कामं कर केली, विकासाची कामं केली, मग त्यात रस्ते असतील, पाणी पुरवठ्याचा प्रश्न असेल, वैद्यकीय सेवा असेल, या याबद्दल चर्चा केली, लोकांसमोर आपली कामं मांडली. इतकंच नाही तर या अडीच वर्षांच्या काळामध्ये भाजप आणि त्यांच्या मित्र पक्षांनी महाराष्ट्राच्या विकासासाठी ज्या योजना केल्या, आणल्या, ज्या कार्यान्वित केल्या, त्याही लोकांसमोर मांडल्या. आणि त्यामुळे हा निवडणूक प्रचार एका बाजूला खोके खंजीर तर दुसऱ्या बाजूला रस्ते, मेट्रो, त्यानंतर जल जलप्रकल्प असा विरोधाभासाचा हा सगळा प्रचार होता.
मंडळी, ज्याच्याकडे दाखवायला काही नसतं असं म्हणतात तोच शिव्याशाप देत असतो. आणि नेमकं या प्रचाराबाबत जर तुम्ही विचार केलात तर महाविकास आघाडीकडे दाखवायला काहीच नव्हतं आणि म्हणून उद्धव ठाकरे असतील ते काय करत होते तर ते फक्त टोमणे मारत होते. आणि इतकंच नाही तर माझी बॅग तपासली, माझी पर्स तपासली असं बोलत होते. शरद पवार जुने जाणते नेते, त्यांना महाराष्ट्राच्या राजकीय प्रश्नांची खूप चांगली जाण आहे, पण ते काय बोलत होते, तेही गद्दार खोक्यांमध्ये अडकले होते. एकट्या भाजपने मात्र स्थानिक प्रश्नांना हात घातला आणि इतकंच नाही तर हे प्रश्न सोडवण्यासाठी आपण काय केलं, राज्य म्हणून राज्याच्या विकासासाठी काय केलं, हे सगळं जनतेसमोर मांडलं. मंडळी, हाय हा व्हिडिओ बघा, मग तुम्हाला कळेल की भाजपने नेमकं काय केलं, स्थानिक पातळीवर काय केलं.
तर स्वागत करूया मतदारसंघातून गायब होण्यासाठी प्रसिद्ध असलेले आपले देवळीचे एम एल ए रणजित कांबळे यांचं. अभि कुठे गायब झाला या? जो आपल्यासाठी हजर नाही राहू शकत तो आपला विकास तरी कसा करेल ना?
ध्येय फक्त देवळीचा विकास. गरजू दे पुन्हा महायुतीचा आवाज.
मक्या, तुझ्या बोलण्यावरून वाटतंय तू कुठल्या तरी राजकीय पक्षाचं समर्थन करतोय.
मी फक्त विकासाचं समर्थन करतो.
कसं काय?
कसं म्हणजे, म्हैसाळ सिंचन प्रकल्प आघाडी सरकारने थांबवला होता, भाजपाने तो पूर्ण केला. आपला आमदार विकासाचं बोलतो आणि विकास करतो.
ओ ये! मिरजेच्या विकासासाठी जनता सुरेश भाऊच्या पाठी. शेख मक्या, पाच शब्द. मेट्रो भाजपा विकास कसबा पेठ आमदार धंगेकर. वाक्य बनाव.
भाजपाने कसबा पेठेत मेट्रो बनवून विकास केला.
आणि आमदार धंगेकर?
जर तो गेली दीड वर्ष फक्त चमकूगिरी करत होता तर या वाक्यात कसा येईल? कसब्याची गरज आठवा, धंगेकरला खरी पाठवा.
त्यानंतर मित्रांनो, की हे सगळं होत असताना हे सगळं होत असताना भाजप हा प्रचारात खूप चांगली लीड घेतोय हे स्पष्ट होत असताना मग त्याला खो घालण्यासाठी महाविकास आघाडीने दुसरे काही मुद्दे मांडण्याचे प्रयत्न केले की आम्ही लाडकी बहीण योजना तीन हजार रुपये देऊ, हेच दीड हजार रुपये कुठून आणणार, तिजोरी बंद आहे किंवा तिजोरीत कडकडाट आहे, कुठून देणार असं म्हणत होते. यांच्या वचननाम्यातील नव्वद टक्के मुद्दे तर भाजपच्या वचननाम्यातून चोरलेले.
आणि का असू नये? मंडळी, तुम्हाला एक मुद्दा आठवतो. देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांना एक आव्हान केलं की महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्यासाठी माझ्या मनात शंभर असे प्रकल्प आहेत. महाविकास आघाडीतल्या नेत्यांनी सांगावं की त्यांच्या मनात असा एक तरी प्रकल्प आहे का जो महाराष्ट्राला काही पावलं पुढे घेऊन जाईल. मंडळी, एबीपी माझाच्या मुलाखतीमध्ये काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना हा प्रश्न विचारण्यात आला. तर नाना पटोलेने कुठला प्रकल्प आहे डोक्यात काही उत्तर दिलं नाही. त्यांनी ह्याच्यामुळे असं झालं, समृद्धी मार्गावर अपघात होतात, त्याच्यामुळे तसं झालं, हेच बडबडत राहील. ज्यांच्याकडे विकासाची दृष्टी नाही, जे विकास करू इच्छित नाहीयेत आणि केवळ आणि केवळ स्वतःची खळगी भरण्यासाठी ही मंडळी एकत्र आली आहेत, हे काही जनतेला माहीत नाही. आणि त्यामुळे आम्ही काय करू, कोणते प्रकल्प आणू, काय देऊ महाराष्ट्राला, याची वाच्यताही कुठे महाविकास आघाडीच्या वचननाम्यात, जाहीरनाम्यात झालेली नाही. भाजपने मात्र ते सगळं दिलेलं आहे, सगळं दिलेलं आहे की आम्ही काय केलं, आम्ही काय करणार आहोत आणि काय करू, हे सगळं रीतसर मांडलं. केवळ राज राज्य पातळीवर नाही तर मतदारसंघनिहाय स्थानिक पातळीवरही त्यांनी हे सगळं जनतेसमोर ठेवलं. आणि आज अशी परिस्थिती आहे की जनतेला कळले आपला तारणहार कोण आहे. अर्थात महाराष्ट्रातल्या जनतेचा तारणहार हा केवळ भाजप आहे आणि महाविकास महायुती आहे हे जनतेला उमजलेलं आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.